कारभारामुळे सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ला तालुक्यातील नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. सातत्याने वीज पुरवठा खंडित केला जात असल्यामुळे अनेक प्रकारचे नुकसान येथील नागरिकांना सहन करावे लागते. याला फक्त आणि फक्त वीज वितरण कंपनीचा कारभार जबाबदार असल्यामुळे वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारावी यासाठी गुरुवारी सर्वपक्षीय नेते मंडळी यांनी सावंतवाडी वीज कार्यालयात धडक दिली. यावेळी सावंतवाडी दोडामार्ग व वेंगुर्ला तालुक्यातील बहुसंख्य नागरिक व सामाजिक कार्यकर्ते तसेच राजकीय पदाधिकारी सहभागी झाले होते. प्रारंभी वीज वितरण कंपनीचा निषेध व्यक्त करत आक्रमकपणे वीज वितरण कंपनीच्या जबाबदार अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. शहरातील मँगो हॉटेलच्या सभागृहात या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध भागातून आलेल्या नागरिकांनी व सामाजिक कार्यकर्ते तथा राजकीय पदाधिकाऱ्यांनी वीज वितरण कंपनीला चांगलेच धारेवर धरत आपल्या समस्यांचा पाढा त्यांच्यासमोर वाचला. या सभेचे इतिवृत्त लिहून त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी उपस्थित सर्वजण आग्रह करत होते. दरम्यान वीज वितरण अधिकाऱ्यांनी यापुढे विजेच्या संदर्भात असलेल्या समस्या दूर करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असे उपस्थितांना आश्वासित केले. यावेळी भाजपा विधानसभा अध्यक्ष राजन तेली, भाजपा युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष एकनाथ नाडकर्णी, शेखर गावकर, माजी नगरसेवक आनंद नेवगी, विलास जाधव, सुरेश भोगटे, आंबोली सरपंच सावित्री पालेकर, दाकोरा सरपंच मुळीक, आजगाव उपसरपंच बाळू वेजरे, दिलीप भालेकर, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष पुंडलिक दळवी, सावंतवाडी भाजपा मंडल अध्यक्ष अजय गोंदावळे, सामाजिक कार्यकर्ते संतोष गावस, ज्येष्ठ पत्रकार सीताराम गावडे, हरिश्चंद्र पवार, विजय देसाई, प्राध्यापक रुपेश पाटील, प्रसन्न गोंदावळे, राजू तावडे, बाळा बोर्डेकर, महेश खानोलकर आदी उपस्थित.
निषेध असो, निषेध असो, एसी केबिन मध्ये बसून राहणाऱ्या अधिकाऱ्यांचा, एसी केबिन मध्ये बसून राहणाऱ्या अधिकाऱ्यांचा निषेध असो, निषेध असो. एसी केबिन मध्ये बसून राहणाऱ्या अधिकाऱ्यांचा, एसी केबिन मध्ये बसून राहणाऱ्या अधिकाऱ्यांचा. बाहेर तयार नाही तो, तुम्ही सांगा पाच लोकांचं म्हणा.
माणसं मोजू दे. हे सांगतात पंधरा माणसं, दहा माणसांनी माप करतात.
संपूर्ण मतदारसंघाची
माणसं मोजा पहिले, माणसं मोजा.
हो, अजूनही माणसं आहे ना साहेब, येत आहे तिकडे होते सर. दोन मिनिट.
माप काढता आमची.
सर्वसाधारण माणूस आहे इथं.
तिथे अंत बघणार, आमचा अंत बघायला गेला तर तुम्हाला मिळणार नाही, शोधून सापडणार नाही.
तुम्ही थांबा, तुम्ही गुळगुळ आणि मुळमुळ करू नका. तुम्ही गप्प राहा, सगळे तुम्ही दोषी आहात.
तुम्ही कमी पडले.
तुम्ही अजिबात गुळगुळ करायचं नाही. तुम्ही स- सक्षम नाही आहात म्हणून ही वेळ आली.
मेले काय हात वर करतात.
तुम्ही सक्षम नसल्यामुळे ही वेळ आली.
कुठे आहेत ते?
आणि कोणाला शांत करण्याच्या गडबडीत पडू नका तुम्ही.
मळगावमध्ये परिस्थिती काय?
बारीकशी तक्रार सुद्धा पंधरा पंधरा दिवसात होत नाही.
इंजिनियर इंजिनियर कुठे आहे? इकडे या, समोर या.
हॅलो,
काय परिस्थिती मळगावची?
सात वर्ष झाली, अजून बदली पण झाली नाही या माणसाची. फोन उचलत नाही साहेब ते. आणि एक- एखाद्या पर्टिक्युलर माणसाचा जेव्हा फोन येतो तेव्हाच ते उचलतात.
वैयक्तिक करण्याची आपण चर्चेत सुरुवात करायची, कशी करायची?
चर्चा कसं सुरू करूया? फक्त परिस्थिती सांगतो आम्ही तुम्हाला काय आहे ते.
घाला खुर्च्या इथं.
हा, इथे खुर्ची घाला.
घाला इथे खुर्ची.
तसे त्यांका आणि किती त्या त्या बघूचे असं
संपूर्ण मतदार सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे विषय आहेत. एक
तयार करा त्यांना हॉस्पिटलमध्ये आहे म्हणून सांगायला.
तुम्ही इथे खुर्च्या घाला.
खुर्च्या घाला.
सगळ्यांच्या तक्रारी आहेत, सगळ्यांच्या तक्रारी आहेत. एकटा कोण आलेला नाही, प्रत्येकाच्या तक्रारी आहेत.
प्रोसिडिंग करा आणि त्या खुर्च्यावर सगळं
तुमचे अधिकारी रात्री दारू पिऊन येतीच झोपतात आणि सांगतात दहाच्या नंतर लाईट चालू करणार नाही. मग दहाच्या नंतर बिल ऑफ करायला सर्वांना, त्याचं सगळं ट्रान्सफर जाऊन टाकलं कोलगावचे.
आरस गावात एकोणऐंशी साली लाईट आली. कधी? एकोणऐंशी मध्ये.
ते अधिकारी लोक दारू पिऊन
सगळे पोल चढले. तिथे ट्री कटिंग आज तक कधी कोणी करत नाही. कालच्या लाईट गेल्यानंतर सहा दिवस लाईट बंद होती. त्याची जबाबदारी कोणाची? काय करत होते तुमचे अधिकारी? हा? माय- मान काय करत होते?
फोन केला ना समाधानकारक उत्तर
मला एक सांगा, ग्रामीण भागातल्या लोकांनी चार चार दिवस अंधारात का राहायचं?
व्यक्तिगत
का राहायचं? ते आठवडाभर ग्रामीण भागातील लोक अंधारात, चौकूळ सारखा भाग आठ आठ दिवस लाईट येत नाही. तुमचे वायरमॅन कधी कधी काय करतात सांगा ना?
एवढे माझोर झालेत ना.
तेवीस तारखेला अवकाळी पाऊस आला.
अवकाळी पाऊस दरवर्षी असतो साहेब. पाऊस हा दरवर्षी असतो.
त्या निरोड्यापासूनच्या सगळ्या ठिकाणी एका एकच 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 तिकडे पंप पंप चालत नाही, एका एक एक पंप चालत नाही. काय तीच परिस्थिती भालावल पासून ह्या परिसरात पंप चालत नाही. वेळोवेळी तुमचे यादव असतील आणि कोण असतील त्यांना सातत्याने आपण सांगितलंय. काय हीच परिस्थिती परवा इन्सुली सारखं आता बाजूचं गाव आहे तिकडे तीच परिस्थिती होती. परवाच्या पावसात एक आठवडाभर चौकुळ आंबोलीपासून खाली पूर्णपणे अगदी तांबोळी असमीय घारपीपर्यंतचा पूर्ण बेट लाईट नव्हती, भालावलपासूनच्या पूर्ण बेटवर. तीच परिस्थिती मडुला मडुरा कास पांडोस रोनापाल ही सगळी आरोस ही अगदी सातोशापर्यंत या दोन्ही भागात पूर्णपणे लाईट नव्हती. परत आठवडा आठवडाभर हे लोक आता पर्यटनातून त्यांनी कर्ज काढून लोन घेतलेलं आहे. लोन मध्ये आता मासे ठेवतात, तिकडे बाकी काय ठेवतात, आईस्क्रीम ठेवतात.
आईस्क्रीम ठेवतात.
आता हे जे नुकसान होणार ती जबाबदारी कोणाची आहे? माझं म्हणणं काय बघा, हे होत नाही काय वादळ तर आकस्मिक आहे, त्याला काय तुम्हाला कोण दोष देत ना देणार नाही, ते काय इकडून येतं. पण ताबडतोब त्याची जी काय कारवाई व्हायला पाहिजे.
ती का होत नाही? उत्तर तुमच्या आता ह्यांनी सांगितलं. आता बघ, हा लोकप्रतिनिधी आहे, ज्याही तुमचा कोणी कर्मचारी अधिकारी असेल त्यांनी चांगलं बोलायला पाहिजे लोकांशी. काय मेहरबानी करत नाही तुम्ही लोक, तुम्ही चांगलं बोलायला पाहिजे. ज्यांना जमत नसेल त्यांना जा सोडून तुम्ही, कोणी कोणाचा आग्रह नाही तुमचा इकडे राहण्याबद्दलचा, पण तुम्ही निदान चांगलं बोलावं. ही आता तुमचं इथलं कोण मगाशी कोण राठोड काय कोण सांगितलं मध्ये लोहार, तुमची तक्रार भरपूर आहे. यादव तुमची तक्रार भरपूर आहे. तुम्ही लोकांशी असं बोलून तुम्ही सुटणार नाही याच्यातून. आज काय माहित आहे, नाही तर चर्चेचा उपयोगच काय होणार नाही सगळ्या चर्चेचा.
आणि ते उत्तर घ्या. सोमवारी हे नेहमी काढतात आणि डायरेक्ट गेले म्हणून सांगतात, आणि नेहमी तुमचं मेंटेनन्स कसं असतं, तरी सुद्धा नेहमी लाईट बंद.
एका एका प्रश्नाची उत्तरं घ्या ना.
ऑडिट होत नाही साहेब, हा अर्थ असं आहे की नाही, त्याने केलेल्या कामाचं ऑडिट होत नाही, हाच अर्थ आहे ना.
हा, थांबा, नाही, नाही, त्यांच्याकडनं उत्तर घ्या, या प्रश्नाचे उत्तर घ्या.
मान्सून चालू होण्याच्या अगोदर आपण एक महिन्यापासून मान्सूनची तयारी करायला घेतो. सर्वात मेन जे असतं ना ते रिजम्परिंग करणे, म्हणजे जी लाईन आपल्या सबस्टेशन मधून गेलेली आहे त्याच्यावरचे जे मागच्या वेळेला किंवा कधीतरी तुटलेले जे कंडक्टर असतात ना त्याला रिजम्परिंग करावं लागतं आपल्याला. सर्वात पहिले आपण ते करतो. त्याच्यानंतर येतो ट्रान्सफॉर्मर. ट्रान्सफॉर्मर
केली का ते
केली का सगळी? पूर्ण चालू पूर्ण झाली का?
इलेव्हन केव्ही आणि तेहतीस केव्हीची पूर्ण लाईन आपण स्टँड केलेली आहे. त्याच्यानंतर येतो आपला ट्रान्सफॉर्मर, जो गावाच्या पातळीवर असतो ना, त्याची आपण मेंटेनन्स करतो, त्याचं अर्थिंग बघतो, त्याच्यामध्ये ऑइल आहे का ते बघतो, त्याच्या ज्या फ्यूज वायर असतात त्या गंजून जातात किंवा त्याची कॅपॅसिटी कमी होते, आपण त्या बदलण्याचा प्रॅक्टिस करतो, त्या बदलल्या जातात.